नमस्कार मित्रांनो, सिनेमा विश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून 79व्या वर्षी एका दिग्गज अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हे राम, थ्री इडियट्स, लाल सिंह चड्ढा आणि गुड बाय आदी सिनेमातून आपल्या अभिनयाची छाप सोडणारे ज्येष्ठ अभिनेते अरुण बाली यांचं निधन झालेलं आहे. ते मृत्यूवेळी 79 वर्षाचे होते. त्यांच्या मागे एक मुलगा आणि 3 मुली आहेत. गेल्या काही महिन्यांपासून ते आजारी होते. त्यांना मुंबईतच हिरानंदानी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांना बोलण्यासही त्रास होत होता. त्यांना मायस्थेनिया ग्रॅव्हिस हा आजार झाल्याचं त्यांच्या मुलीने सांगितलेलं आहे. या आजाराची लागण होण्यापर्यंत ते सिनेमा आणि टीव्ही शोजमध्ये सक्रिय होते. गुडबाय हा अभिनेते अरुण बाली यांचा शेवटचा सिनेमा ठरला. त्यांनी या चित्रपटात नीना गुप्तांच्या वडिलांची भूमिका साकारली होती. अरुण बाली हे चित्रपट विश्वातील मोठं नाव होतं. त्यांनी अमिताभ बच्चन यांच्यापासून शाहरुख खान, अक्षय कुमार आणि सुशांत सिंग राजपूत यांच्यासोबतही काम केले. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी 40हून अधिक सिनेमे केले, तसेच 25हून अधिक टीव्ही शोज देखील केले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते अरुण बाली यांना भावपूर्ण श्रद्धांजली.